सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माता की वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
एका एकच चर्चा,
किसान मोर्चा, किसान मोर्चा.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये आहे आणि कर्जत शहरामध्ये आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आपल्यासोबत आहेत, उपाध्यक्ष. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. त्यांनी आत्ता 4-5 दिवसापूर्वी काही शेतकऱ्यांसाठी उपक्रम राबवलेले आहेत मोदी सरकारच्या माध्यमातून. त्याच पार्श्वभूमीवर आपल्याशी ते संवाद साधतात. दादा, काय सांगाल नेमकं आता आपण शेतकऱ्यांसाठी कुठले कुठले उपक्रम राबवले, याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी हे सक्षम झाले पाहिजेत या दृष्टिकोनातून 2014पासून आजपर्यंत विविध योजना सर्वसामान्य माणसाला, कष्टकऱ्याला केंद्रबिंदू करून चालू केल्या. त्याचा लाभ आज जवळजवळ वेगवेगळ्या योजनांचा लाभ हा जवळजवळ 90%च्या आसपास प्रत्येकांना मिळतो आहे. म्हणून ती योजनेची किती यशस्वीता आहे आणि ज्यांना लाभ मिळाले त्याला आनंदच आहे, परंतु लाभ ज्यांना मिळाला नाही त्यांना लाभ मिळवून देण्याकरता त्यांनी आम्ही किसान मोर्चाने एक ग्राम परिक्रमा 12 फेब्रुवारी ते 12 मार्च या दरम्यान केली. याची संकल्पना अशी होती, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JPG Nadda, किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमारजी चहार आणि आमचे प्रदेश अध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांच्या आदेशाने ही सर्व देशभर ग्राम परिक्रमा या महिनाभर चालली. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथे किसान चौपाल भरून तिथे लोकांशी संवाद साधला आणि ज्या योजना आहेत, किसान सन्मान योजना असेल, पीक विमा असेल, कर्जमाफी असेल, मागेल त्याला शेततळं असेल, किसान क्रेडिट कार्ड असेल, अन्न सुरक्षा योजना असेल, आयुष्मान भारत योजना असेल, या विविध योजना या प्रत्येक शेतकरी, गरीब कुटुंब, कष्टकऱ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. नंतर तुमची विश्वकर्मा योजना असेल, महिलांसाठी अनेक योजना आहेत, सुकन्या योजना असेल, नंतर बेटी बचाव बेटी पढाव असेल, तरुणांकरता स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून विविध मुद्रा लोन असेल किंवा अशी जे जे योजना आहेत त्या किती लोकांपर्यंत पोहोचल्यात. आम्ही गावोगाव जवळजवळ 344 गावावर उत्तर रायगड 3 विधानसभा मतदारसंघात फिरलो, पनवेल, उरण आणि कर्जत. आणि त्या गावोगावी परिक्रमा केल्यानंतर अनेकांशी संवाद साधला. साधारण 12-14 हजार लोकांचा आमचा संपर्क झाला. अनेक लोकांना या योजना मिळाल्या होत्या, काही जणांच्या काही टेक्निकल अडचणीमुळे थांबल्या, मग त्या आम्ही करून देऊ याकरता भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही कटिबद्ध आहोत असं त्यांना आश्वस्त केलं. परंतु एकंदर या परिक्रमा यात्रेतून फिरल्यानंतर लक्षात आलं की सर्वसामान्यापर्यंत खूप योजना पोचलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या म्हणजे जेव्हा आम्ही एखादं काम करतो, एखाद्या पक्षाचं काम करतो, एखाद्या नेत्याचं काम करतो, खरोखरही अभिमान वाटला की मोदींचं अगदी लहान मुलापासून आबालवृद्धांपर्यंत मोदींचं नाव घेतलं जात होतं आणि चांगलं काम केलं जातं आहे. राम मंदिरासारखा इश्यू असेल, परदेशात भारताची इमेज असेल आणि हे सर्वसामान्याचं जीवन सुकर करण्याच्या दृष्टीने ज्या योजना केल्या आहेत ह्याच्या बाबतीत मोदी साहेबांचं खूप चांगलं नाव घेतलं जातं. त्यामुळे असं आम्हालासुद्धा अभिमान वाटला की ज्या पक्षाचं आणि ज्या नेत्याचं आपण काम करतो आहे ते खरोखरी जनतेला आवडतं आहे, त्यामुळे आम्हाला एक अभिमान वाटला आपण जे काम करतो आहे ते योग्य आहे आणि या योजनांचं 90%पेक्षा जास्त पर्क्युलेशन आहे. आणि हे काम आता आम्ही जे केली परिक्रमा याच्या माध्यमातून आम्हाला जिथे जिथे आढळलं, जिथे ज्या ज्या लाभार्थींना लाभ मिळालेला नाही त्यांना 100% लाभ मिळवून देण्याच्या पुढील काही दिवसात आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर हे होते सुनील गोगटे सर आणि भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत, लोकांपर्यंत संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे लोकांपर्यंत की कशा पद्धतीत मोदी सरकारच्या योजना राबवलेल्या गेलेल्या आहेत. माझ्यासोबत कॅमेरामन मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.